कन्या सासुरासी जाई, मागे परतुनी पाही. तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माई, बाळ हुरहुरू पाही. जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका म्हणे तळमळी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज देवासाठी आपली अनिवार्य ओढ सांगताना सासरी जाणाऱ्या कन्येच्या भावनेचा दृष्टांत देताना अभंगात म्हणतात की, सासरी जाणारी मुलगी मागे वळून वळून पाहत असते. माझ्याही मनाची अवस्था अशीच झाली आहे. हे विठ्ठला, हे केशवा, मला केव्हा भेटशील? आईपासून चुकलेलं बाळ हुरहुर पाहत असते, तसंच मीही तुला शोधत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, पाण्या वाचून मासा जसा तडफडतो तसा मी विठ्ठला वाचून तळमळत आहे. रामकृष्ण हरी.